Future Generali Health Insurance Company Limited. 9 महिन्यानंतर डिलिव्हरी कव्हर देणारी, क्लेम न घेतल्यास पुढील हप्त्यास 80% डिस्काउंट देणारी, कमीत कमी हप्त्यात जास्तीत जास्त सुविधा देणारी, त्याचबरोबर सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, 9822326844.
नमस्कार, मी प्राध्यापक NR Jagtap. तुम्ही पाहताय CHAWADInews.com. जल्लोष सासवडकरांचा, जल्लोष सासवड नगर परिषदेचा, जल्लोष सासवडकरांच्या अभिमानाचा. स्वच्छ सर्वेक्षण 2023-24मध्ये देशात सर्वप्रथम पुरस्कार मिळवणाऱ्या सासवड नगर परिषदेचा आज जल्लोष सासवडकरांकडून साजरा केला जातोय. देशात सर्वात स्वच्छ शहर म्हणून सासवड शहराला नावलौकिक मिळाला आहे. पुरंदर हवेलीचे आमदार संजय जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली आज सासवडकर हा जल्लोष मोठ्या उत्साहात, दिमाखात, वाजत गाजत साजरा करतायत. सासवड नगर परिषदेच्या स्वच्छता रथाच्या नगर प्रदक्षिणेने आज या जल्लोषाला सुरुवात झाली आहे. पुरंदर हवेलीचे आमदार संजय जगताप यांच्यासह सासवड नगर परिषदेचे कर्मचारी, अधिकारी, नगरसेवक, नगराध्यक्ष, शालेय विद्यार्थी आणि समस्त सासवडकर या नगर प्रदक्षिणेमध्ये सहभागी झाले आहेत. हा जल्लोष आहे सासवडकरांचा. देशात सर्वप्रथम येणाऱ्या व देशातील सर्वात स्वच्छ शहर असणाऱ्या सासवडकरांच्या अभिमानाच्या जल्लोषाला सासवड नगर परिषदेच्या स्वच्छता रथाच्या नगर प्रदक्षिणेने आज सुरुवात झाली आहे.